लोकसभा निवडणुकीत आमच्याकडून काही चुका किंवा त्रुटी राहिल्या होत्या, त्यातून बोध घेऊ, त्या दुरुस्त केल्या जातील आणि आम्ही विधानसभेला सामोरं जाऊ, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. अजितदादांचे राजकीय काम आणि मेहनत लक्षात घेऊन त्यांच्यासोबत दीर्घकालीन राहण्याचा निर्णय भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वानं घेतलाय, त्यावर ते ठाम आहेत, असंही उमेश पाटील यांनी स्पष्ट केलं. महायुतीमध्ये कोणतेच वाद नाहीत. निवडणुकीत ज्यांना यश मिळालंय त्यांच्याकडून काही वक्तव्य येत आहे, तर अपयशामुळं आमच्या खालच्या स्तरावरील कार्यकर्त्यांची वक्तव्य येत आहे. परंतु येणारी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून आमच्यामध्ये कोणताही समज गैरसमज निर्माण होणार नाही याची काळजी घेतली जाईल, असंही उमेश पाटील यांनी स्पष्ट केलं. अंतर्गत मतभेदाचे विषय समन्वय समितीसमोर मांडून त्याचं निराकरण केलं जाईल. त्यामुळं आमचं लक्ष विधानसभा क्षेत्र हेही आहे, उमेश पाटील असं यांनी सांगितलं. संघाचं ते अधिकृत मुखपत्र नाही, पण संघाच्या विचारधारेची भूमिका मांडणारं ते मुखपत्र आहे. त्यात ज्यांनी हा लेख लिहिला आहे त्यांच्याशी भाजपचे शीर्षस्थ नेते सहमत आहेत असं मला वाटत नाही, असं सांगतानाच अपयश आल्यावर त्याला वेगवेगळी कारणं शोधली जातात. राजकीय पक्ष एकमेकांच्या विरोधात असतात, त्यावेळी त्रुटी शोधून आरोप करतात. राजकारणात आरोप प्रत्यारोप होत असतात. अंतिम निष्कर्षावर सगळे ठरत असतं. संघानं जे काही म्हटलंय त्यात तथ्य आहे असंही मला वाटत नाही, असं उमेश पाटील म्हणाले. शिवशाहू फुले आंबेडकरांची पुरोगामी विचारधारा मुस्लिम समाजासाठी धोरणं आखणं किंवा विशेष तरतूद करणं म्हणजे पुरोगामी विचारधारा नाही. पुरोगामी विचार हा सर्व धर्म समभाव सांगणारा आणि सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जाणारा विचार आहे. तो समतेचा विचार आहे. मुस्लिम समाजातील अनेक लोकांचं देशासाठी मोठं योगदान राहिलंय. या समाजाच्या शैक्षणिक आणि त्याच्या आर्थिक प्रगतीकरता संविधानात सांगितलंय, त्यानुसारच मदत केली जातीये. आम्ही मुस्लिम समाजाला 5% शैक्षणिक आरक्षण देण्यासंदर्भात निर्णय घेतला होता. तो निर्णय उच्च न्यायालयात स्वीकारला गेला. नंतरच्या काळात तो विषय मागे पडला. मात्र मुस्लिम समाजाला शैक्षणिक आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका ठाम आहे, असंही उमेश पाटील यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं.